भुसावळमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची जाहीर सभा आयोजित केली गेलेली आहे रक्षाताई यांच्यासाठी. आणि जाहीर सभा तशा पाहिलं तर फक्त विरोधी पक्षाकडनं एकच झालेली आहे. आणि आज इथे एक भुसावळला एक आणि मला वाटतं 9 तारखेला किंवा 10 तारखेला एक रावेर भागामध्ये पण एक मोठी जाहीर सभा होणार आहे. त्याच्यामुळे तिकडचाही भाग काही कव्हर होईल आणि इथेही पूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघातनं सगळे सन्मान्य पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्यांच्या पक्षाचे आहेत, युतीचे जे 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 कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना इथे बोलवण्यात आले आहे. अजून मुख्य वक्त्यांचे बरीचशी नावं आहे, पण आता जे वरून कोणाला देतात ते अजून फायनल झालेलं नाही आहे. पण शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे गडकरी साहेब किंवा योगीजींची सभा तिथे व्हावी असा आमचा प्रयत्न आहे.
दुसरी जळगावमध्ये उद्धव ठाकरे यांची पण सभा आहे आणि इथे भुसावळमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र यांची सभा आहे, तर आपल्याला काय अपेक्षित आहे, किती लोक येतील असं काय आहे?
आमच्या इथे तुम्ही बघा, आमच्या इथे जनरली भुसावळ तालुक्याचे बहुतांशी लोक येतील, आजूबाजूच्या तालुक्यातनं येतील. किमान 15 ते 20 हजार लोकांची सभा ही होईलच इथे.
रावेर लोकसभा मतदारसंघासाठी शरद पवार तुतारीतर्फे रावेर लोकसभासाठी त्यांनी 2 वेळा आपल्या इथे जळगाव जिल्ह्यात भेट दिलेली आहे, तर काय वाटतं तुम्हाला, चित्र बदलेल का?
अजिबात नाही. लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे. लोकांना देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनाच बघायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहे, भाजपचीच सत्ता येणार आहे. त्याच्यामुळे विनाकारण एक सीटला नुकसान कशाला करून घेतील? उद्याच्याला नाही मिळालं तो निवडून आल्यावर म्हणेल माझे सत्ता नाही आहे, वरती माझं कोणी ऐकत नाही आहे, मग कामच होणार नाही. त्यामुळे लोकांना आपल्या देशाचा विकास करायचा आहे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा आहे, केंद्राच्या योजना इथे आणायच्या आहे. त्याच्यामुळे लोक समजदार आहे. कोणी कितीही जातीपातीचं राजकारण केलं, काहीही केलं तरीही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होतील आणि रक्षाताई याच निवडून येतील.